हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण ॲक्शन वर्ब्स म्हणजेच क्रियापदं पाहणार आहोत. आता क्रियापदं म्हणजेच एखादी क्रिया आपण करतो तेव्हा त्याला आपण क्रियापद म्हणतो, म्हणूनच त्याला ॲक्शन वर्ब्स असंही इंग्लिशमध्ये म्हणतात. ॲक्शन एखादी जेव्हा आपण करतो तेव्हा ती ॲक्शन वर्ब्स असतात. क्रियापदाचे वेगळे वेगळे प्रकार आहेत, त्यातलं आज आपण ॲक्च्युअल कृती करण्याची क्रियापदं बघतोय, ॲक्शन करण्याची क्रियापदं आज आपण बघतोय. ओके, तर 12च फक्त मी लिहिली आहेत, पण spelling, मराठी उच्चार आणि मराठी अर्थ अशा पद्धतीने ती लिहिली आहेत. कारण बऱ्याच जणांचं मला सजेशन असतं की तुम्ही क्रियापदं आम्हाला सांगा, क्रियापद आम्हाला पटकन सुचत नाही. म्हणून अशी थोडी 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 क्रियापदं जेव्हा मी करते व्हिडिओज आणि तुम्ही पाहताय, माझ्याबरोबर म्हणत राहा, माझ्याबरोबर रिपीट करा, परत परत ऐका, म्हणजे ती तेवढी तेवढी क्रियापदं तरी मनात फिक्स होतील. असं करत करत मोठा साठा शब्दसंग्रह क्रियापदांचा तुमच्याकडे तयार होईल. So let us begin. पहिलं आहे वॉक म्हणजे चालणे. WALK walk म्हणजे चालणे. WALK walk म्हणजे चालणे. नंबर 2 रन म्हणजे धावणे किंवा पळणे. RUN run म्हणजे धावणे. RUN run म्हणजे पळणे. क्रॉल म्हणजे रांगणं, बाळ रांगतं ते जे रांगणं असतं त्याला म्हणायचं crawl. CRAWL crawl म्हणजे रांगणे. CRAWL crawl रांगणे. क्राय म्हणजे रडणे. CRY cry म्हणजे रडणे. CRY cry म्हणजे रडणे. पुश म्हणजे ढकलणे. PUSH push म्हणजे ढकलणे. PUSH push म्हणजे ढकलणे. आता जेव्हा आपण एखाद्या काचेच्या ग्लासमधल्या दुकानात जातो तेव्हा त्या काचेच्या ग्लासवर लिहिलेलं असतो पुश आणि पुल. पुश म्हणजे ढकलून आत जायचं आहे आणि पुल म्हणजे ते दरवाजा आपल्याकडे ओढून आपण बाहेर यायचं आहे, किंवा कसंही असेल त्या दुकानानुसार, पण पुश म्हणजे ढकलायचा आणि पुल म्हणजे आपल्याकडे ओढायचा. म्हणून लगेच खाली मी क्रियापद लिहिलं आहे पुल म्हणजे ओढणे. PULL पुल ओढणे. PULL पुल ओढणे.
खाली राईड म्हणजे चालवणे. RIDE ride चालवणे. RIDE ride म्हणजे चालवणे. आता चालवणे म्हणजे आपण कसं म्हणतो, एकतर आपण ride a horse, ride a horse म्हणजे घोड्यावर बसणं आणि जाणं, त्याला पण आपण राईड अ हॉर्स म्हणतो, घोड्यावर बसणं. किंवा राईड अ बायसिकल, सायकल चालवण्याला सुद्धा राईड अ बायसिकल, सायकल चालवणं, असं दोन्ही अर्थी तो राईड हा शब्द वापरला जातो. ओके. परत tips खाली सांगताना मी 2-3 वाक्य जी महत्त्वाची आहेत तेवढी फक्त लिहिणार आहेत, म्हणून शेवटपर्यंत निश्चित व्हिडिओ पहा. त्यासाठी आधी सगळे शब्द वाचून होऊ देत. नेक्स्ट वन, हग म्हणजे मिठी मारणे. HUG हग म्हणजे मिठी मारणे. HUG हग म्हणजे मिठी मारणे. किक म्हणजे लात मारणं. किक, KICK kick म्हणजे लात मारणं. KICK kick म्हणजे लात मारणे. शाऊट म्हणजे ओरडणे. SHOUT shout ओरडणे. SHOUT shout म्हणजे ओरडणे. कॅच म्हणजे पकडणे. CATCH catch म्हणजे पकडणे. CATCH catch म्हणजे पकडणे. थ्रो म्हणजे टाकणे. THROW throw म्हणजे टाकणे. THROW throw म्हणजे टाकणे. अशी ही क्रियापदं झाली. आता आपण एक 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 आज्ञार्थी वाक्य सिंपल असं बनवूया. आज्ञार्थी वाक्य म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये. प्रत्येक ह्याचं एक एक बनवूया. वॉकसाठी समजा मी म्हटलं हळू चाल, हळू चाल, तर आज्ञार्थी वाक्य आहे ते म्हणजेच इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे. सुरुवात करायची क्रियापदाने, म्हणून वॉक घ्यायचं आणि हळू म्हणून स्लोली असं म्हणायचं. वॉक स्लोली, हळू चाल. दुसरं रन म्हणजे पळणं. समजा आपण म्हटलं जोरात धाव, वेगाने धाव, तर आपण कसं म्हणू? सुरुवात परत करायची क्रियापदाने, कारण आज्ञार्थी वाक्य आहे, किंवा त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो इम्परेटिव्ह सेंटेन्स. आणि रन फास्ट, स्पीडने जा, रन फास्ट, जलद पळ. क्रॉल, क्रॉल म्हणजे रांगणं, क्रॉल म्हणजे रांगणं. आता इथे मात्र आपण काहीही करू शकतो. The baby म्हणजे बाळ, क्रॉल CRAWLS लागेल त्या क्रियापदाला. The baby crawls हे मात्र वाक्य आज्ञार्थी नाही आहे. काही आज्ञा आपण दिली नाही आहे किंवा विनंती किंवा सूचना नाही दिली आहे. आपण नुसतं म्हणतोय, विधानार्थी वाक्य आहे. बाळ रांगतं, नेहमी रांगतं, साधा वर्तमान काळ आणि साध्या वर्तमान काळात नियम क्रियापदाला एस किंवा ES लावायचा जर ही, शी, इट हा कर्ता असेल तर. The baby म्हणजे इट हे सर्वनाम आल्यामुळे क्रियापदाला आपण एस लावला. The baby crawls. पुढचं क्राय. क्राय, कोणतरी रडत असेल तर आपण काय म्हणू? इथे आपण वाक्य परत विधानार्थी म्हणूया. They are crying. ते रडत आहेत. आता काही कारण झालं असेल, लहान मुलं असतील, अनेक वचनी येते they. Are म्हणजे आहेत, वर्तमानकाळी आहे. क्राईंग, ते रडत आहेत, त्या रडत आहेत, अनेक वचनी मुलं रडत आहेत असं म्हणायचं असेल त्या अर्थी. पुढचं वाक्य पुश. हे तर आपण दाराचंच घेऊया कारण ते अगदी कॉमन, तिथे पुल आणि पुश ग्लासच्या डोअरवर नेहमीच लिहिलेलं असतं, म्हणून पुश the door. कसं वाक्य केलं आता आपण? पुश the door विधानार्थी वाक्य आहे की इम्परेटिव्ह आहे? तुम्ही विचार केला असेल काहीतरी. इम्परेटिव्ह आहे, बरोबर आहे, कारण आज्ञार्थी आहे आणि म्हणून क्रियापदाने सुरुवात केली. पुश the door, दार ढकल. आणि पुढचं आहे पुल. तिथे पण आपण डोरच घेऊया. Pull the door, pull the door, pull the door, दार उघड, म्हणजे स्वतःकडे खेच, ओढ. Pull the door. Okay. पुढे आहे राईड. राईडला मात्र मी दोन्ही लिहिते कारण ती खरंच इम्पॉर्टंट आहेत. राईड अ हॉर्स, घोड्यावर बसणं. पहिलं राईड आपण घेऊया. राईड अ हॉर्स, घोड्यावर बसणं. राईड अ हॉर्स, घोड्यावर बसणं. आणि वाहनासाठी सुद्धा आपण राईड म्हणतो. राईड अ बायसिकल, सायकल चालवणं. ते मी इथे चालवणं लिहिलं आहे. घोड्यावर बसणं लिहिलं असतं तर घोडा पण लिहावं लागलं असतं शब्द, म्हणून ते पुढे लिहिलं आहे. राईड अ हॉर्स, घोड्यावर बसणं. राईड अ बायसिकल, सायकल चालवणं, राईड. हग म्हणजे मिठी मारणं. Hug, HUG me, hug me, मला मिठी मार. हग मी, मला मिठी मार. पुढचं किक. आता किक मारतो आपण बॉलला, तर आपण कसं म्हणू? Kick the ball, बॉलला किक मार. मराठीत म्हणताना आपण बॉलला लात मार असं म्हणत नाही युजली, किक the बॉलच म्हणतो.
किक म्हणजे लात मारणं. Kick the ball, बॉलला लात मार, पण म्हणताना आपण किक the ball असंच म्हणतो. पुढचं आहे शाऊट, ओरडणं जोरात. आता इथे आपण एक नकारार्थी वाक्य बघूया. जर आपल्याला म्हणायचं असेल ओरडू नको, ओरडू नको असं म्हणताना आपण do not shout असं म्हणतो. Do not shout, do not shout म्हणजेच ओरडू नको. या डू नॉटला आपण अजून काय शॉर्टमध्ये म्हणू शकतो? Don't shout असंही आपल्याला ऑफकोर्स बोलताना म्हणतो आपण. बोलताना ॲक्च्युली don't shout असंच म्हटलं जातं, पूर्ण do not shout म्हणण्यापेक्षा. ओके, पुढे आहे कॅच. आता युजली आपण बॉल कॅच करतो, म्हणून आपण बॉल घेऊया इथे परत. बॉल पकड असं जर म्हणायचं असेल, catch the ball. Catch, CATCH, catch the ball, ball पकड, कॅच the ball. त्याचप्रमाणे बॉल टाक, थ्रो the ball. Throw म्हणजे टाकणं, कॅच सारखंच थ्रो the ball, ball टाक, थ्रो the ball, ball टाक. जोडीने आपण वाक्य पण बघितली. मोस्टली सगळी आज्ञार्थी वाक्य आहेत. सुरुवात क्रियापदाने केली आहे, पुढे सब्जेक्ट किंवा जे काही ऑब्जेक्ट आहे, सब्जेक्ट नाही ऑब्जेक्ट ते घेतलं आहे, पुढे कर्म वस्तू घेतली आहे. आणि मधली दोन वाक्य they are crying आणि the baby crawls, simple present tense. The baby crawls simple present tense, साधा वर्तमानकाळ. They are crying present continuous tense, चालू वर्तमानकाळ आहे. आणि इथे do not shout किंवा don't shout वाक्य आज्ञार्थीच आहे, म्हणजेच इम्परेटिव्ह सेंटेन्सच आहे, फक्त नकारार्थी आहे. Do not नकारार्थी आहे. बाकी खालची बाकी सगळीच वाक्य पॉझिटिव्ह आहेत, होकारार्थी आहेत, ॲफर्मेटिव्ह होकारार्थी, आणि सगळी वाक्य आज्ञार्थी इम्परेटिव्ह आहेत. असा हा आजचा व्हिडिओ माझा ॲक्शन वर्ब्सवर. मेन आधी ॲक्शन वर्ब्स काय आहेत ती सांगितली आणि ती कशी वापरायची वाक्य पण आपण केली, कारण त्याशिवाय ते क्लिअर होत नाही, नुसते शब्द पुरेसे पडत नाहीत. बोलायला शिकताना वाक्य कशी बनवायची हेही माहिती असावंच लागतं, म्हणून हा डबल व्हिडिओ पण एकाच व्हिडिओमध्ये. Thank you very much for watching this video today. Bye.